नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा राशीविषयी पाहणार आहोत ज्या राशीच्या नशिबाला यावर्षी विवाहाचा योग आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा अशी स्थिती असते की खूप प्रयत्न करूनसुद्धा लग्न जमत नाही आणि अशा वेळेत आपले लग्न होणार की नाही अशी चिंता त्या व्यक्तीला लागून राहते. असे होण्याचे कारण म्हणजे जर तुमच्या कुंडलीमध्ये लग्नाचा योगच नसेल तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी त्यामध्ये तुम्हाला यशच मिळत नाही. तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांची चाल जर लग्न होण्यासाठी अनुकूल नसेल तर या काळात लग्न जमणे कठीण असते. परंतु आता व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत अशी एक राशी की जिच्या कुंडलीमध्ये लग्न होण्यासाठी अत्यंत शुभ असा योग जुळून आलेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये तुमची रास कोणती ते जरूर लिहा, म्हणजे तुमच्या राशीला यावर्षी विवाह योग आहे की नाही ते आम्ही सांगू. चला तर जाणून घेऊया त्या राशीविषयी. या राशीची यावेळची प्रमुख ग्रहस्थिती पाहिली तर या राशीच्या कुंडलीमध्ये राहूची स्थिती अजिबात अनुकूल नाही आणि बृहस्पती तिसऱ्या भावामध्ये स्थित राहील, तर शनी 11व्या आणि 12व्या भावाचा स्वामी असून तुमच्या कुंडलीमध्ये 12व्या भावामध्येच स्थित राहील आणि केतूची सध्याची स्थितीही तुम्हाला प्रतिकूलच आहे. सप्तम भावामध्ये केतू स्थित राहील, ज्यामुळे तुम्हाला प्रतिकूल परिणामांना सामोरे जावे लागू शकते. 12व्या घरामध्ये स्थित असलेला शनी 2025 साली साडेसातीच्या पहिल्या आणि धैर्याचे संकेत देत आहे. या काळात करिअरसाठी शनी ग्रह तुमच्यासाठी प्रतिकूलच सिद्ध होईल आणि ज्यामुळे तुमच्यावर कामाचा दबाव वाढण्याची शक्यता आहे. शनीची ही स्थिती तुमच्या करिअर संबंधात तुमचे धैर्य आणि तुमची बुद्धी यांची परीक्षा घेऊ शकते.
या महिन्यामध्ये उत्तम प्रगती आणि प्रदर्शनासाठी तुम्हाला नोकरी बदलण्यासाठी मजबूर व्हावे लागू शकते. पहिल्या भावात राहू आणि सप्तम भावामध्ये केतूची उपस्थिती तुमच्यासाठी अधिक असुरक्षेची भावना निर्माण करेल आणि यामुळे तुम्हाला चिंता देखील वाटेल. प्रथम भावाच्या स्वामीच्या रूपात बृहस्पती तुमच्या कुंडलीमध्ये तिसऱ्या भावामध्ये स्थित असेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात धनलाभ कमी प्रमाणात पाहायला मिळू शकेल. आणि जरी तुम्ही धन कमावले तरी कमावलेले धन राखून ठेवणे किंवा त्याची बचत करणे यात तुम्हाला फारसे यश मिळणार नाही. या महिन्यात तुमच्यामध्ये पैसा बचत करण्याची प्रवृत्ती बरीच कमी आढळून येईल. या सर्व परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी उपाय म्हणून तुम्ही नियमितपणे 108 वेळा ओम हनुमंते नमः या मंत्राचा जप अवश्य करा. मित्रांनो, या राशीची वैशिष्ट्ये पाहिली तर या राशीच्या व्यक्ती खूपच मवाळ, मनमोहक व चैतन्यपूर्ण असतात. संभाषणामध्ये अतिशय निपुण असतात. तुणतुणीत मन व तन ही त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये. या व्यक्ती दिसायला त्यांच्या वयापेक्षा खूपच लहान दिसतात. त्यांना सतत काहीतरी नाविन्यपूर्ण करत राहायला आवडते. त्यांच्यामध्ये हा धोका असतो की त्या सतत आपली मते बदलत असतात. एक प्रकारे ही माणसे अतिशय चंचल वृत्तीची असतात आणि लवकर कंटाळतात. कोणत्याही एका गोष्टीवर ते फार काळ एकाग्र राहू शकत नाहीत. या राशीच्या व्यक्ती आपले काम साधण्यासाठी दुसऱ्यांचा वापर करून घेतात असा त्यांचा स्वभाव असतो. परंतु ह्या उणीवा त्या सहज भरून काढतात. त्या अशा असतात की एखाद्या ठिकाणी निव्वळ त्यांच्या उपस्थितीने, त्यांच्या उत्साहाने व उत्स्फूर्त वागण्याने त्यांच्यावर अवलंबून राहणेसुद्धा कठीण असते. कारण या व्यक्ती अतिशय चंचल मनाच्या असून सतत आपली मते बदलत असतात. या राशीच्या व्यक्तींचा सर्व बुद्धिजीवी वस्तूंवरच ठाम विश्वास असतो. त्यांना ज्ञान साठवून ठेवण्यापेक्षा वाटण्यामध्ये जास्त रस असतो. ही राशी म्हणजे सर्व राशींमध्ये सर्वगुण संपन्न अशी राशी मानली जाते. परंतु कुठलीही गोष्ट त्यांच्यासाठी दगडावरची रेघ नसते. आज एक मत तर उद्या दुसरे. ही माणसे मुक्त विहार करतात.
कुतूहल आणि अखंड ज्ञानाच्या शोधामध्ये असतात. कोणत्याही एका कार्यात फार वेळ अडकून राहू शकत नाहीत आणि कोणतेही नवीन कार्य त्यांना लगेच आकर्षित करते. ह्यांचा स्वतःच्या मनावरचा ताबा खूपच कमी असतो. चमकते डोळे, बोलके हावभाव ही या राशीच्या व्यक्तींची प्रमुख लक्षणे आहेत. सडपातळ बांध्याची ही माणसे मध्यम ते उंच असतात. लवचिक बांध्याची असतात. फॅशन मॉडेलसारखे त्यांचे हात पाय सडपातळ आणि लांब असतात. ह्यांचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक असे असते. मोहक चेहरेपट्टी, नाजूक हनुवटी व गोरी पान कांती, त्यावर सुंदर कुरळे केस, रुंद कपाळ व स्वच्छ लख्ख डोळे ह्या त्यांच्या इतर खुणा असून त्यांचे व्यक्तिमत्व खूपच मोहक असते. परंतु असे असूनसुद्धा बऱ्याच वेळा त्यांना आजारांना देखील सामोरे जावे लागते. अशी एकंदर परिस्थिती असलेली राशी या वर्षी या काळात एका बाबतीत मात्र खूपच भाग्यवान ठरणार आहे, ते म्हणजे लग्न. कारण या राशीच्या नशिबाला प्रबळ असा योग असल्याने या राशीला लवकर लग्न होण्याची चिन्हे आहेत. ती राशी म्हणजे मिथुन राशी होय.